आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. मोहितचा पैलवान आहे, माण खटाव तालुक्यातला, शिखर शिंगणापूर जवळचा.
जयदीप जयदीप चले अंगावर.
आणि समोरचा वीरेंद्र कुमार हरियाणाचा आहे, हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे वीरेंद्र कुमार. अशी कुस्ती चालू आहे. आणि जयदीप कुमार, चला पैलवान, हो हो, जयदीप कुमार मैदानावरती आलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे किरण भगत पैलवानी. शबास, छोळे बांधण्याचा प्रयत्न किरणचा, पण ते जाणलेला आहे प्रतिस्पर्धेने. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते, तो डाव त्या पैलवानला हमखास जमतो. कुंडी किंवा बाहेरून आकडी म्हणलं जातं त्या डावाला. किरण भगत पैलवानचा हुकमी डाव.
टाळ्या टाळ्या टाळ्या. अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे.
टाळ्या करा सर्वांनी. खालून निघण्याचा टोकात प्रयत्न चालू आहे वीरेंद्र कुमारचा. गच्च भरलेलं मैदान, जगत जेता गामा. गामाचा इतिहास सांगतोय. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला सहज म्हणतो, काय गामा लागून गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान होता. गामा जगत जेता झाला. उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं सांगितलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळागोळा केले आणि जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे.
टाळ्या टाळ्या टाळ्या. अतिशय सुंदर.
टाळ्या करा सर्वांनी. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. पण झिस्कोच्या मनाला ती गोष्ट लागली. झिस्को पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पुन्हा पतेयाला कुस्ती लागली. पुन्हाही बेचाळीस सेकंदात समोर नाकडी लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली. गामा पाकिस्तानात राहायला गेले. शबास. आणि एकेरी कल चढवण्याचा प्रयत्न किरण भगतचा चालू आहे.
पाकिस्तानमध्ये एक जाती दंगल उसळले होते, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाची खांडोळी करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलिस. या भोवतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती, त्या हातानं माशी मारता येईना गेली आणि नवदार काढून गिस्सा, नवदार काढून गिस्सा डावावरती पहिला काका पवार, गोविंद त्या पवार यांचा पट्टा विजय.
गदा गदा बेल्ट घ्या गदा अकबर.
टाळ्या करा की सर्वांनी.
गदा बेल्ट घ्या गदा. अजून अजून एक मिनिट.